भर पावसात रंगली शालेय विद्यार्थ्यांची वारी. अण्णाजी पवार विद्यालयाच्या विद्यार्थ्यांच्या वारीतून वहागावकरांनी अनुभवली पंढरी. वारकरी दिंडीसह भव्यदिव्य रिंगणही. आषाढी एकादशीचे औचित्य साधून वहागाव येथील अण्णाजी गोविंदराव पवार सावकार विद्यालयातील विद्यार्थ्यांनी टाळ मृदुंगाच्या गजरात, विठुनामाच्या जयघोषात संपूर्ण गावातून वारकरी दिंडीचे आयोजन केले होते. या वारकरी दिंडीमुळे वहागाव येथील समस्त नागरिकांना जणू पंढरी अवतरल्याचा भास झाला. या वारीमध्ये विद्यार्थी वारकऱ्यांच्या तसेच संतांच्या वेशात सहभागी झाले होते. कपाळी चंदनाचा टिळा, गळ्यामध्ये टाळ आणि मुखामध्ये विठुरायाचे नाम अशी ही वारी सर्वांसाठी कौतुकाचा विषय ठरली. संपूर्ण गावातून या शालेय विद्यार्थ्यांच्या वारकरी दिंडीने फेरी मारली. यावेळी गावातील महिलांनी ठिकठिकाणी पालखीला ओवाळले, तसेच शालेय वारकऱ्यांचे दर्शनही घेतले. त्यानंतर शाळेच्या मैदानात भव्य रिंगण आयोजित करण्यात आले होते. यावेळी विठुनामाचा गजर करत फुगड्यांचेही फेर रंगले. त्यानंतर विद्यार्थ्यांसाठी स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आले होते. भैरवनाथ शिक्षण मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमृतराव पवार, संस्थेचे सचिव राहुल पवार यांची यावेळी उपस्थिती होती. वारकरी दिंडी यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक निवास माने, वर्षा पाटील यांच्यासह विद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी परिश्रम घेतले. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.